ज्या कुटुंबातली आई निघून जाते ना त्यालाच माहिती असतं. मी बोलून गेलो, शास्त्र पाहायचं असेल तर गीता पाहावी, पतिव्रता पाहायची असेल तर सीता पाहावी, आणि प्रेम पाहायचं असेल तर माता पाहावी. ज्या दिवशी आई मरून जाईल समजायचं त्या दिवशी प्रेम मरून गेलं म्हणून. एक अवलियाने फार गोड लिहिलंय महाराज, भारत महाराज तुम्ही ऐका सगळेजण, मला इतकं छान वाटलं ते. दिनभर काम करने के बाद आदमी जब घर लौटता है तो बाप पूछता है कितना कमाया. दिन भर काम करने के बाद आदमी जब घर लौटता है तो बाप पूछता है कितना कमाया, बेटा पूछता है कितना लाया, औरत पूछती है कितना बचाया, लेकिन सिर्फ माँ ही पूछती है बेटा आज कुछ खाया. आणि हे विचारणारी आई ज्या दिवशी जगातून निघून जाते महाराज, त्या दिवशी माणूस खऱ्या अर्थाने पोरका होतो. ताईसाहेब, मी असा एक प्रसंग वाचला. नानासाहेब फडणवीस पुण्याचे मालक होते. त्यांची आई ज्या वेळेला वारली त्यावेळेला नानासाहेब एकाच जागेवर बसले होते दहा दिवस, कोणाशीच बोलत नव्हते. अकराव्या दिवशी त्यांच्या मित्राने विचारलं, नाना अरे आई सगळ्यांचीच मरते, तुझी मेली यात काय नवल, पण आम्ही दहा दिवसापासून पाहतोय तू कोणाशीच बोलत नाही, काय कारण? नानासाहेब फडणवीसांनी दिलेलं जे उत्तर आहे ना नानासाहेब, ते खूप गोड आहे. नानासाहेब फडणवीस म्हटले, मित्रा मी दहा दिवसापासून कोणाशी का बोलत नाही त्याचं कारण ऐक. म्हणे का? मी दहा दिवसापासून पाहतोय मला भेटायला येणारे जेवढे मित्र आहेत सगळे आहो नाना आणि काहो नानाच करतायत, मला अरे नाना असा शब्द ऐकायला मिळाला नाही दहा दिवसात, म्हणून मला कोणाशी बोलावंसं वाटत नाही. ज्या दिवशी जगातून अरे तुरे करणारी माणसं निघून जातील महाराज, त्या दिवशी माणूस खऱ्या अर्थाने पोरका होतो. माणूस किती श्रीमंत असू दे, किती वैभवशील असू दे, कितीही प्रतित यश असू दे, पण ज्या दिवशी आई निघून जाते ना माणूस त्या दिवशी खऱ्या अर्थाने पोरका होतो महाराज. आज बनसोडे कुटुंबीय सुखसंपन्नतेत असेल, खऱ्या अर्थाने आर्थिकदृष्ट्या संपन्न असेल, परिवारामध्ये संपन्न असेल, पण आई गेली ना महाराज, खऱ्या अर्थाने पोरकं झालंय ते कुटुंब, खऱ्या अर्थाने पोर. आई ज्या दिवशी निघून जाते त्या दिवशी मनुष्य खऱ्या अर्थाने पोरका होतो. पण नियतीचा नियम आहे, तो आपल्याला टाळता येत नाही. प्रभू इच्छा म्हणून आपण या गोष्टीला स्वीकारूया. हो, त्यानिमित्ताने त्या आईच्या मृतात्म्यास चिरशांती प्रदान व्हावी याच्या या सदहेतूने हा नामस्मरणाचा प्रपंच या ठिकाणी मांडला आणि आपण त्या आईच्या चरणी तो सुपूर्त केला. एक दोन मिनिटं एक शेवटचं भजन होईल आणि कार्यक्रमाची सांगता होईल, तोपर्यंत कोणी आपली जागा सोडायची नाही. ज्ञानेश्वर.